संत गाडगेबाबा कमवी साखळी बुचा विज्ञान व वाणिज्य शाखेचा शंभर टक्के निकाल. बुलढाणा इयत्ता बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेचा निकाल लागला असून त्यामध्ये शिवराज शिक्षण संस्था अंत्री तेली ताजी बुलढाणा द्वारा संचालित संत गाडगेबाबा कनिष्ठ महाविद्यालय साखळी बुया कनिष्ठ महाविद्यालयाचा विज्ञान व वाणिज्य शंभर टक्के व कला शाखेचा एकोणनव्वद पूर्णांक दोन शून्य टक्के निकाल लागला आहे. संत गाडगेबाबा कमवी साखळी बुया कनिष्ठ महाविद्यालयाचे शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवत विज्ञान शाखेमध्ये कु साक्षी सुसर एकोणनव्वद पूर्णांक एक सात, चैतन्य सोनवणे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक तीन तीन, सानिया सिकंदर सत्याऐंशी पूर्णांक तीन तीन, कला शाखेमध्ये कु माया चौथकर एक्याऐंशी एक सात, कु कावेरी चौधरी ऐंशी पूर्णांक तीन तीन, कु पूजा उगले शहात्तर पूर्णांक पाच शून्य, वाणिज्य शाखेमध्ये सानिया खान सत्तर पूर्णांक एक सात, कार्तिक कव्हळे चौसष्ट पूर्णांक शून्य शून्य, यश सरकटे बासष्ट सदुसष्ट टक्के गुण घेऊन हे विद्यार्थी विज्ञान, कला व वाणिज्य शाखेमधून प्रथम तीन आले आहेत. या कनिष्ठ महाविद्यालयात विज्ञान, पीकशास्त्र, कला व वाणिज्य शाखेमधून शिक्षण दिले जाते. कनिष्ठ महाविद्यालयाचा एकूण निकाल सत्त्याण्णव पूर्णांक शून्य तीन टक्के लागला असून सत्तेचाळीस विद्यार्थी हे प्रावीण्य श्रेणीने उत्तीर्ण झाले आहे. संस्थेच्या परंपरेप्रमाणे प्रत्येक शाखेतील प्रथम तीन आलेल्या विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन सत्कार केला जातो. त्याप्रमाणे दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी संस्थेचे अध्यक्ष नरेश शेळके, अमरावती बोर्डाचे माजी सदस्य सोमप्रकाश डोंबळे, प्राचार्य अंजली गाढे, प्राध्यापक दीपक आमले, रमेश जगताप, अमर साखळीकर, संजय गायकवाड, गुरुदत्त देशमुख तथा पालक उपस्थित होते.